Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864. 30 लाख रुपये किमतीचा डंपर चोरी करणारा आरोपी हा मुद्देमालासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना यश आलंय. फिर्यादी राजेंद्र लक्ष्मण मुसमाडे यांच्या मालकीचा 30 लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा हायवा डंपर हा 5 एप्रिल रोजी राहुरी फॅक्टरी येथील मुसमाडे यांच्या पेट्रोल पंपावरती लावलेला असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं सदर डंपर चोरून नेला होता. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. दरम्यान राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी सदर गुन्हा उघडकीस आणून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेमधील पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, संतोष लोंढे, पोलीस नाईक संदीप चव्हाण तसेच रोहित मिसाळ, प्रमोद जाधव, आकाश काळे, अमृत आढाव, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे यांचं पथक तयार करून पथकास गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकाला रवाना केलं होतं. या पथकानं 12 एप्रिल रोजी गुन्हा घडला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचे CCTV footage याची तपासणी केली. यावेळी सदर हायवा डंपरचे GPS वरनं माहिती घेतली आणि सदर डंपरचा GPS हा खडकाफाटा नेवासा इथे बंद झाल्याचं दिसून आलं. त्यानुसार पथकानं रोडच्या फुटेजची पाहणी केली. फुटेजमध्ये सदरचा डंपर हा राहुरी घोडेगाव नेवासा फाटा वाळुंज पंढरपूर वैजापूर मार्गे शिर्डी परिसरामध्ये दिसून आला. पथकानं शिर्डी परिसरामध्ये फुटेजमध्ये संशयास्पदरित्या दिसून येत असलेल्या इसमाची ओळख पटवून त्याचं नाव प्रकाश एकनाथ कदम असल्याचं निष्पन्न झालंय. प्रकाश कदम याचा शोध घेतला असता तो सापडला आहे. यावेळी त्याच्याकडे गुन्ह्यामधील चोरीस गेलेल्या डंपरबाबत सखोल विचारपूस केली असता त्यानं हा गुन्हा त्याचा साथीदार समीर खान, नसीर खान पठाण आणि त्याचे इतर दोन अनोळखी साथीदार अशांनी मिळून केला असल्याचं कबूल केलंय. दरम्यान त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता काटवनामध्ये गुन्ह्यामधील डंपर हा मिळून आलाय. तसेच समीर खान पठाण आणि त्याचे इतर दोन अनोळखी साथीदार यांचा शोध घेतला असता ते मात्र सापडले नाहीयेत. दरम्यान ताब्यात घेण्यात आलेला इसम प्रकाश एकनाथ कदम याच्या ताब्यामधनं गुन्ह्यामधील चोरी गेलेला 30 लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा हायवा डंपर मिळून आला आहे. त्यामुळे तो ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.